हजरत ख्वाजा शमशुद्दीन गाजी यांच्या सातशे एकोणावीसाव्या उर्सानिमित्त terna public charitable trust यांच्यामार्फत मोफत आरोग्य तपासणी व औषधोपचार शिबिर आयोजित करण्यात आले होते. धाराशिव येथील उमर मोहल्ला येथे हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. या आरोग्य शिबिराचे उद्घाटन भाजपचे माजी जिल्हा अध्यक्ष नितीन काळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विविध मान्यवरांची उपस्थिती होती. या आरोग्य शिबिरामध्ये मुस्लिम मोहल्ल्यातील महिला, पुरुष व बालकांनी मोठ्या प्रमाणात सहभागी होत या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. या शिबिरात आलेल्या सर्व रुग्णांची तपासणी करून औषधोपचार करण्यात आले. ज्या रुग्णांना गंभीर आजार आहेत त्यांना नेरूळ येथील तेरणा हॉस्पिटलमध्ये मोफत उपचार घेण्यासाठी पाठवण्यात येणार आहे. या आरोग्य शिबिरात अझीमभाई, शेख सोहेल, सलमान शेख, शाहरुख शेख आदींचे सहकार्य लाभले.
अ, गाजी यांच्यातर्फे या ठिकाणी त्यांच्या अ, पुण्यतिथीच्या निमित्तानं या ठिकाणी सर्वांनी एकत्र येऊन आपण मोफत शिबिराचं म्हणजे ठेवू असं हे सर्वांनी बैठकी रूपात घेऊन सर्व बांधवांनी, सर्व मुस्लिम बांधवांनी ते अ, भावना आपली व्यक्त केली आणि आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी अ, शिबिर घ्यायचं ठरवलं.
माझं नाव शाहरुख मजले, राहणार खाजानगर उमर मोहल्ला. आमच्या इथे ख्वाजा शमशुद्दीन गाजी रहमतुल्ला यांच्या निमित्त अ, उर्सानिमित्त औषध उपचार आणि शिबिर, मोफत शिबिर चालू केलेलं आहे. त्यामुळे की ज्यामुळे लोकांचे आजार खूप वाढत असल्यामुळे अ, त्यामुळे आपण मोफत उपचार चालू केलेले आहे. त्यामुळे लोकांना जास्तीत जास्त या शिबिरचा फायदा व्हावा आणि जास्त जास्त आजार झाल्या म्हणजे जास्त आजार जर असेल आणि ऑपरेशन वगैरे असेल तर नेरूळला याचा याचा नेरूळमध्ये ह्याचा हॉस्पिटल आहे. त्यामुळे या लोकांना त्या मोफतचा फायदा घेता यावा यामुळे हा शिबिर चालू करण्यात आला आहे. हा उपाय हा उपचार आपले डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्या नेतृत्वाखाली झालेला आहे.